जय गजानन श्री गजानन. तर माऊली आज श्री गजानन महाराज प्रकट दिन उत्सव चालू आहे, त्याचा आहे आज पाचवा दिवस. तर आपण आलो आहोत मंदिरामध्ये पाचव्या दिवशी, तर दर्शन पण घेणार आहे आणि कीर्तन चालू आहे, तर कीर्तनसुद्धा ऐकणार आहे आज आपण. तर बघू शकता आज आकर्षक सजावट केलेली आहे, अजून जास्त रोषणाई केलेली आहे मंदिराला. बघा, तसंच जाऊया आपण पुढं माऊलींच्या मंदिरामध्ये. मग इकडे साईडला कीर्तन चालू आहे, मंदिर दर्शन घेऊन आले की आपण कीर्तन ऐकणार आहे. चला आता मग माझ्यासोबत बोला जय गजानन श्री गजानन गणगण गणात भोवते. बघू शकता खूप अशी सुंदर सजावट केलेली आहे. मंदिरामध्ये सुद्धा खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे. बघू शकता माऊलींचे दर्शन. जय गजानन श्री गजानन गणगण गणात भोवते गणगण गणात भोवते. घ्या माऊलीचे दर्शन. घ्या माऊलींचे दर्शन जवळनं. गुरुवारी वीस फेब्रुवारी रोजी महाराजांचा प्रकट दिन आहे. घ्या माऊलींचे दर्शन. बोला गणगण गणात भोवते गणगण गणात भोवते. जय गजानन श्री गजानन. बघू शकता तुम्ही मंदिरामध्ये खूप छान अशी सजावट केलेली आहे, आकर्षक रोषणाई केलेली आहे. मंदिर एकदम दिवाळीसारखं सजवलेलं आहे. आकाश कंदील वगैरे लावलेले आहेत वरती. इथे घ्या माऊलींच्या पादुकांचे दर्शन. जय गजानन श्री गजानन गणगण गणात भोवते गणगण गणात भोवते. बघू शकता आकाश कंदील अशी सजावट केलेली आहे माऊलींच्या मंदिरामध्ये, खूप छान अशी.
बघू शकता. तसंच आपण इकडून हे माऊलींच्या प्रकट दिनाची तयारी, प्रसादासाठी लागणारं साहित्य इथे आलेलं आहे, भक्तगणांनी दिलेले देणगीमध्ये बघू शकता तुम्ही. जाऊया असंच पुढे आणि उतरूया मग ध्यान मंदिरामध्ये. जय गजानन श्री गजानन गणगण गणात बोते गणगण गणात बोते. खूप असे भक्तगण आलेले आहेत आज उत्सवासाठी. पाचवा दिवस आहे तो प्रकट दिनाचा, प्रकट दिन उत्सवाचा, त्यासाठी दर्शनासाठी आलेले आहेत.
दोन्ही गाल पकडल्यानंतर आणि दोन्ही गालात एक एक चपराक ठेवून ज्या दोन गालांनी मार खाल्ला ते दोन गाल रडू शकतात काय? कोण रडलं? कोणी आंबा खाल्ला होता? असंच आहे. आपल्याला वाटतं परस्पर चाललेलं आहे. या जगात केलेली कृतीची फळं ज्याने त्याला
ध्यान मंदिरामध्ये येऊन आपण माऊलींचे दर्शन घेतलेले आहे. घ्या तुम्ही पण माऊलींचे दर्शन.
तसंच आपण आता दर्शन घेऊन बाहेर चाललोय. परत एकदा माऊलींचे दर्शन घ्या. जाऊया बाहेर मग आता कीर्तन बघायला, ऐकायला. चला तर मग माझ्यासोबत.
कोणाच्याही श्रीमंतीचं वर्णन जगद्गुरु तुकोबारायांनी केलं नाही बरं, पण रावणाच्या संपत्तीचं वर्णन केलं. कुबेराच्या संपत्तीचं सुद्धा नाही, राजा दशरथाच्या संपत्तीचं सुद्धा वर्णन नाही, जनकाच्या संपत्तीचं सुद्धा वर्णन केलं नाही, परंतु रावणाच्या संपत्तीचं वर्णन केलं. कोटी घरे जेत काशी आणि तांब्याची शुद्ध कांचनाची चार लाख बत्तीस हजार वर्ष कलियुगाची कालमर्यादा आहे, त्याच्यापेक्षा दोन पटीनं द्वापारयुगाची कालमर्यादा आहे, म्हणजे आठ लाख चौसष्ट हजार वर्ष. त्रेतायुगाची कलियुगापेक्षा तीन पटीनं आहे
बघू शकता कीर्तन चालू आहे, तर ऐकूया कीर्तन. चला तर मग माझ्यासोबत तुम्ही पण ऐका कीर्तन.
आणि सत्ययुगाची कलियुगापेक्षा चार पटीनं आहे.
जय गजानन श्री गजानन गणगण गणाथ बोते गणगण गणाथ बोते.
किती झाले? त्रेचाळीस लाख वीस हजार वर्ष एका चौकडीची कालमर्यादा आहे. लक्षात घ्या, किती? त्रेचाळीस लाख वीस हजार गुणिले चौदा, जे काही उत्तर येईल तेवढे वर्ष रावण जगला म्हणून. त्रेचाळीस लाख वीस हजार गुणिले चौदा जे काही उत्तर येतंय तेवढे वर्ष रावण जगला. चौदा चौकड्याची आयुष्य मर्यादा होती, ऐंशी हजार बायका होत्या त्याला. श्रीलंकेसारखं राज्य होतं, श्रीमंत होता, भगवान शंकरासारखे गुरु होते, इंद्रजिताला हरवणारा मुलगा होता, परंतु आपल्या मुलीचं प्रारब्ध बदलू शकला नाही. सटवाई येते पाचवीच्या दिवशी, आणि ती येत असताना रावणाने पाहिले नाही, ती परत जात असताना पाहिलं. पाचवीच्या दिवशी कपाळावरती अक्षरं लिहिली त्यांच्या मुलीचे. बाहेर येताना विचारलं, का कोण आहेस तू? तिने सांगितलं मी सटवी आहे. कशासाठी आलीस? तिने सांगितलं आम्ही प्रारब्ध लिहिण्याचं काम माझ्याकडे आहे, त्याच्यासाठी आले होते. काय म्हणे, काय लिहिलंस प्रारब्ध? तिने सांगितलं शॉर्टकटमध्ये, तुमच्या मुलीचं लग्न एका घोड्याचा खराडा करणारा मुलगा आहे त्याच्याबरोबर होणार आहे. रावण म्हटलं मी कोण आहे माहिती? रावण म्हणतात या देहाला रावण त्रैलोक्याचा विजेता रावण आहे, दशग्रंथी रावण आहे.
चौदा चौकड्याची आयुष्य मर्यादा आहे. तेहतीस कोटी देव बंदी शाळांमध्ये आहेत, नवग्रहाच्या पायऱ्या माझ्याकडे आहेत आणि सगळे देव मी कामाला ठेवले तर मला सांगते माझ्या मुलीचं लग्न एका घोड्याचा खराळा करणार कसं काय होतं पाहतोच म्हणे. घोड्याचा खराळा करणारा मुलगा बोलवला, सेनेला सांगितलं याचे तुकडे करून समुद्रात फेकून द्या. उचलला त्याला सैनिकांनी, राजा बोले दल आले, उचलला त्याला तुकडे करण्यासाठी नेलं, त्याने हात जोडले, म्हणा हे बा सैनिकजी तुमचा आणि माझा माझा काही दोष नसताना मला या ठिकाणी मारलं जात आहे, माझ्यावरती दया करा, मी जोपर्यंत राजा बोलवत नाही तोपर्यंत परत येत नाही, परंतु मला जीवदान द्या. सैनिकाला दया आली, त्यांनी सोडून दिलं. तो जहाजांमध्ये बसला, जहाज पुढे पुढे जाते. समुद्राच्या एका बेटावरती एक राजा गेलेला, मयत झालेला. जुन्या काळात काय राजाची निवडण्याची पद्धत असायची, हत्ती यायचा, हत्तीची सोंडीतून एक हार दिला जायचा आणि तो हत्ती ज्याच्या गळ्यामध्ये हार टाकील तो राजा. म्हणजे मतदान काल तो नव्हता त्यावेळेस, म्हणून हत्तीच्या सोंड्यांमध्ये हार दिलेला. सगळे लोक राजे महाराजे त्या ठिकाणी उपस्थित, राजकुमार उपस्थित आहेत. तेवढ्यात हा मुलगा जहाजाने तिथं गेला आणि उभा राहिला, काय चाललंय बघायला. कोण? घोड्याचा खरडा करणारा, म्हणजे रावणाचा जावई होणारा. तो उभा राहिला, हत्ती आला त्याच्या गळ्यात हार टाकला. आता कोण झाला? तू राजा झाला. आणि एवढा कर्तृत्ववान राजा झाला की त्यांनी त्या बेटावरती नव्हे, परिसरातल्या सगळ्या बेटावरती आधिपत्य स्थापित केलं. आणि ती बातमी रावणाला समजली, वा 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 वा, माझा जावई असा होता, असा असावा. कोण म्हणतो? रावण म्हणतो. जावई असावा तर त्याला आमंत्रित केलं, त्याला बोलवलं. ब्राह्मणाला विचारला गुण कसं काय जुळतात, त्यांनी सांगितलं छत्तीस गुण जुळत आहेत, त्यांनीच जुळलेत म्हणून वरतून जुळवले त्यांनी, जुळलेले आहेत. लग्न ठरलं. मंगलाष्टक म्हणण्यासाठी त्यांनी दुसरे ब्राह्मण कुणीच बोलवलं नाही, ब्रह्मदेवाला ब्राह्मण म्हणून. मला सांगायचं हे आहे की एवढा मोठा शौर्यवान असलेला रावण, ज्यानं तांडव स्तोत्र लिहिलेलं आहे, ते तांडव स्तोत्र म्हटल्याशिवाय संन्याशी वर्ग जेवण सुद्धा करत नाही. एवढा श्रेष्ठ रावण आहे, परंतु तो एवढा श्रेष्ठ असलेल्या रावणाकडे
जरा पुढे जाऊन ना बघूया कीर्तन ऐकूया. इथं बघू शकता आपण प्रकट दिनाची तयारी चालू आहे. खूप अशी गर्दी आहे ऐकायला कीर्तन.
तुका म्हणे कर्मरेखा.
चला तर मग ऐका मग कीर्तन, आपण पण ऐकूया.
हो, जे प्रारब्धांमध्ये आहे ते होणार आहेत आणि ते प्रारब्ध आपल्या कर्माने तयार होते. ज्ञानोबाराय सांगतात, बुद्धी होणारासारखी म्हणून भोक्य ते त्रिशुद्धी न चुके आणि बुद्धी होणारासारखी ठाके हे माझ्या कपाळात पिटावे लोके ते लोटील काह्या. ज्ञानोबाराय सांगतात, काल लाटीचे लिहिले न मोडे का काही केले, काळे गोरे पण धोतले फिटवणे. म्हणून प्रारब्ध आहे ते बदल बदलणार नाहीये आणि बद्दल बदलणारं प्रारब्ध आपल्या कपाळावरती आहे, त्याचा खेद न करता शरीर पुष्टीसाठी, शरीराच्या कल्याणासाठी संत काहीही करत नाहीत आणि शरीराने मिळवलेल्या ज्ञानाचा, धनाचा, संपत्तीचा हव्यास आणि अहंकार न बाळगता जीवन जगतात, तेव्हा ते देह देह रूपाने न राहता ते भगवत स्वरूप होतात. मी वासुदेव तत्वता अभंगाचं पहिलं चरण.
आपला वेळ कमी राहिलाय. देह नोहे मी हे सरे, मी देह आहे, मी देह आहे हे अज्ञान. लक्ष देऊन ऐका. मी देह आहे हे म्हणणं अज्ञान, मी देह नाही म्हणणं हे ज्ञान. तुकोबाराय सांगतात, मी देह आहे म्हणणं अज्ञान, मी देह नाही म्हणणं ज्ञान, या दोघांचाही नाश झाला पाहिजे. ज्या अज्ञानाच्या निवृत्तीनं आलेलं ज्ञान ते ज्ञान म्हणून जर शिल्लक राहिलं ते देखील अज्ञानच आहे. लक्षात आलं ना? ज्या अज्ञानाच्या निवृत्तीसाठी आलेलं ज्ञान ते ज्ञान ते ज्ञान म्हणून जर शिल्लक राहिलं तर ते देखील काय आहे? अज्ञानच आहे. ज्ञाता, ज्ञेय आणि ज्ञान या तिघाचाही नाश होतो तेव्हा उरला उरे विठ्ठल. कळतंय का पहा? ज्ञात्याचं ज्ञातेपण, ज्ञानाचं ज्ञानपण आणि ज्ञेयाचं ज्ञेयपण या तिन्हीचाही नाश झाला पाहिजे, तेव्हा उरला उरे विठ्ठल. कारण या तिन्हीपैकी एकही शिल्लक राहिला तर तो उरला उरे विठ्ठल होऊ शकत नाही. तीन व्यक्ती जहाजांमध्ये आपली सगळी संपत्ती व्यापार करण्यासाठी व्यापार करण्यासाठी चालले. जहाजांमध्ये बसलेले आहेत, मध्ये नाव गेलेली आहे, सोसाट्याचा वारा सुटला, नाव पलटी झाली. तिघही पोहत पोहत एका बेटावरती आले आणि त्यांनी देवाचा धावा केला. देवा, आता आम्हाला वाचवणारा दुसरं कोणीच नाही, तूच आहेस. मनोभावे धावा केला, देवाई देवही प्रसन्न झाले.
तर आपलं कीर्तन ऐकून झालेलं आहे, दर्शन पण आपलं झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
भक्तांना कसं लक्षात जाता येईल?
बोला जय गजानन, श्री गजानन. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. धन्यवाद.